बाहेर येईल, बाहेर येईल. Raghav सोडता बरं का?
जरा तिला बोला तिला.
बाईट केलं का?
कर कर.
हे ये.
आ, नमस्ते मित्रांनो, आज आपण एक कातपूर गावामध्ये आलोत रेस्क्यूसाठी. बरोबर ह्या डोलीमध्ये आ, एक उदमांजर बसला आणि त्याचे पाच पिल्ले आहेत, तर त्यांना रेस्क्यू करण्यासाठी आपण आलोत. आणि भैयांच्या शेतामध्ये हे उदमांजर पिल्लू निघालेलं आहे आणि उदमांजर उदमांजर निघालेले आहेत. तर आपण अं, त्याला ह्यामधून काढायचा प्रयत्न करूया. चला तर. हे काढणार.
चिखलात भरलो तर भरलो. बाहेर येईल, बाहेर येईल. Raghav भैया जरा मी सोडता बरं का?
जरा तिला बोला तिला.
हे गप हे गप, काहीच करत नाही तुला.
हा Raghav आणलं पोतं. हा
चला.
दोन मिनिट थांबा.
झिरो सहा
बनफुडे
त्र्याऐंशी सत्तावीस.
ए अरे बाबा.
हा हा मजुरी मजुरी करून दिलं. हा आता टाकलं होतं बघा तुम्हाला. हा दिला दिला तारीख
बस शांत बस.
ते बैलगाडी इकडे घ्या थोडी.
झालं का? ठेवू का?
इकडे या.
अमर, तू हे-
डिसेंबर.
ह्याला पकडा एक मिनिट. थांबा थांबा थांबा.
ए जा मला ते पोत घे.
थांबा.
दमान दमान, ते बोला हा, तिथंच बोला, आताच म्हणलं तुम्हाला.
ए, इथं पाहिजे.
मी सांगितलं तिथं चालेल, कारण वरी जायला तुम्हाला माहिती आहे तशी.
वरी जायला जमत नाही, तिनं फिरली तर घर म्हणजे.
त्यासाठी धाव माझा म्हणाला तिला.
अरे वा, अरे वा.
खेचून.
पाईपावरच बसा अलीकड, पाईपावरच बसा, पत्र नाही चांगले ते.
पैप नाही तर पत्र नाही तर
पत्र पलीकडे जाऊ नका.
हा, तिथं अलीकडेच बसा.
हा, जा झाडावर जा तिथं वाटलं तर. पण पाईप
ते पा- पाठी मोडा पहिलं. घोडा काढा बाजूला.
हम्म. मस्त बस, ग्रीप भेटल्या बघ तुला पायाला.
फक्त घेऊ नको, अंगावर आलं तरी घेऊ नको. मी कसं आहे.
नका लावते ते ना पायाला बुडाला.
हम्म.
मला दे म्हणलं.
सरक रे.
मी हा तुझं
इकडे अरे, सरक बाजूला.
टाकत नाही.
आले आले.
हा, मग ती हा मग ती आहे आहे नवी. हा, ठीक आहे, ठीक आहे.
पिंटू. पळा.
आठवीचं का? हा, ठीक आहे.
नर ह्याच्यावर दांडगा.
हा, नववीचा फॉर्म भरायचे. हा हा.
ती येत आहे का?
घेऊन जरा, ठीक आहे.
ते फिरते सारे इकडे इकडे.
हम्म.
सोडतो अमर.
घेतली हागून, आता काय नाही.
लय मोठं आहे गं.
सरक रे, सरक बाजूला तिकडे.
शांत झाली आता, हागून घेतली ना.
हागून घेतली, शांत झाली का?
अमर, उडी मार.
बघ रे मल्या, हिला घाला दोन लात, हागून घेतली शांत.
खाली या हो तुम्ही.
येईल आता, आता वाट तर बघावी लागेल का?
एक काम करा, इथं डायरेक्ट उडी मारा पलंगावर तुम्ही.
नाही नाही, पलंगावर नको, तिकडे खाली मारा.
उडी मार.
त्यांनाही पाच.
पुढे पुढे लाकूड आहे, पुढे लय झोप देऊ नका.
लघवीमध्ये मांस पण असतंय.
काढा तुम्ही, मी थांबतो इकडे.
खाली ये म्हणाल ते.
लघवीला आपल्याला कुठं जागा भेटणार, आपण कसं चालतो?
राहू द्या, राहू द्या, डायरेक्ट घालताय ते, काढ.
मी दिसतोय.
एक जण या की जवळ त्यांच्या जवळ कोणतर.
सिटीमध्ये चालतो.
मी कोणाच्या बापाला टेन्शन असतं पण ठेवलं.
हागली बघ त्याच्यावर.
हा साहेब, आपण आपली गाणी देतो.
तिथं काही चर्चा आहे का? काय तिथं काढा की.
हम्म. हम्म. आता काय करीत नाही तिला, घाला पोत्या सर.
हम्म. काय करत नाही.
आता वरी तोंड करता येत नाही तिला.
मादी आहे.
कोण म्हणलं?
हम्म.
फाक फाक.
हम्म.
हम्म. केलं सर सर.
सुटल्यावर सापडत नाही बाबा.
हम्म पुन्हा सापडत नाही सुटली.
मध्ये फक्त जाऊ दे फक्त.
पवन पोत आडवं का?
आदर उचला की, ए तुम्ही खाली उतरा की, होय तुम्ही खाली उतरा की.
नाही, थांबा हो,
ह्यांना
ए तुम्ही
थांबा जरा,
ह्यांना
थांबा हो.
थांबा जरा,
पोत्याला खाली
तुम्हाला माहिती आहे का हो?
थांबा जरा, जरा थांबा.
तुम्हाला माहिती आहे का
थांबा जरा.
हे वर घे पवन.
चिक्कल आई?
त्यानं तिनं नका लावली का? सोडत सोडत नाही.
ते नकाला नाही, ह्या पोतेवाल्याला म्हणलं.
तोंड जाऊ दे.
मार फेर मार फेर मार.
हा बघा बरं असं ती वरी त्यांचा हात होईना, वरी आवर नाही की हाताने.
चांगली कंपनी.
ठीक आहे.
पक्कच खूप सज्जी नका.
आठ नऊ
कस कर बघ तुझ्या आईला.
कर बाईट केलं का?
हं, कर कर कर.
काय नाव आहे?
हा baby baby civet cat.
गावात राहतो का पाठीवर?
चावलेले काय ना बघ.
Photo बी फोटो बी घे.
पाठीवर नाही का?
का गं?
फोटो आता.
खूप सुंदर आहे. पाल्म सिविट कॅट म्हणलं जातं याला आणि आपल्या इथे याला उदमांजर आणि गावाकडे याला मरनांगी नावानं संबोधलं जातं. ह्याचं काय फ्रू फ्रूट वगैरे खातात आणि छोटे जीव म्हणजे उंदीर, चुचुंदीर हे ह्याचं अन्न आहे. किती सुंदर आहे बघा. तरी लोक ह्यांना भितात, भूतमांजर म्हणतात त्याला. तर याला आपण एक एक पॅक करू.
भैयाजी, पोत्यामध्ये घ्या ना घालताना.
हम्म.
धनगर
कोण बाय कोण बाय?
तिकडे.
हाके हाके.
मला हे इकडले दिसणार आहेत नेटवर्कचे, नेपाळचे दिसले आहेत.
झाले का? एवढेच आहेत का? झाले का?
अजून एक.
त्याला पिक्चर मध्ये घालायचे.
अजून एक आहे.
हा, सूरज चव्हाण बरोबर.
Hi baby.
आणखी एक आहे का?
त्यानं त्या.
उदमांजराची आई आणि त्याचे पाच पिल्ले Rescue केले या ठिकाणाहून आणि आपण त्यांना घेऊन जातो नेचरमध्ये, जिथे मानवी वस्तीचं प्रमाण खूपच कमी आहे, त्या ठिकाणी ह्यांना नेचरमध्ये सोडून देऊया. चला तर मग.
चला.